विटा पोलीस ठाणे हद्दीतील विशाल पाटील टोळी हद्दपार. विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील, वय 24 वर्ष, शाहूनगर, विटा, खानापूर, जिल्हा सांगली. अमरजित अनिल क्षीरसागर, 22 वर्ष, पाटील वस्ती, विटा, खानापूर, सांगली. अमृत राजेंद्र काळोखे, 24 वर्ष, विवेकानंद नगर, विटा, खानापूर, सांगली. शुभम महेश कोळी, 25 वर्ष, कदमवाडा, विटा, खानापूर, सांगली. किसन राजेंद्र काळोखे, 30 वर्ष, विवेकानंद नगर, विटा, खानापूर, सांगली. विजय राजेंद्र काळोखे, 24 वर्ष, विवेकानंद नगर, विटा, खानापूर, सांगली. सागर देवेंद्र गायकवाड, 27 वर्ष, विवेकानंद नगर, विटा, खानापूर, सांगली. या टोळीविरुद्ध सन 2019 ते 23 मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायदेशीर मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणाऱ्या साहित्याची तसेच मोटरसायकल व इतर चोरी करणे असे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्याचप्रमाणे प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वाचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील, 24 वर्ष, शाहूनगर, विटा, खानापूर, अमरजीत अनिल क्षीरसागर, अमृत राजेंद्र काळोखे, शुभम महेश कोळी, किसन राजेंद्र काळोखे, विजय राजेंद्र काळोखे, सागर देवेंद्र गायकवाड यांना सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपार आदेश पारित केला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढेही करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, शरद मेमाने, पोलीस निरीक्षक विटा police Thane, police head constable Amol Aidale, police head constable Amar Narale, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Sangli तसेच police head constable Vilas Mohite, police constable Vaibhav Koli, Vita police Thane यांनी भाग घेतला.